लाडकी बहीण या योजनेनंतर विद्यार्थ्यांसाठी खास योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात केली आहे. बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये प्रति महिना, डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये प्रति महिना आणि डिग्रीच्या विद्यार्थ्यांना दहा हजार प्रति महिना वेतन देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. आणि जे तरुण वर्षभर एखाद्या कंपनीत अप्रेंटिसशिप करतील तेथे त्यांना कामाचा अनुभव असेल, त्या अनुभवाच्या जोरावर त्यांना नोकऱ्या मिळतील अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. दुसरी बातमी आहे पंढरपुरातून. आषाढी एकादशीने विठ्ठल मंदिरात बारा लाखांहून वारकरी पंढरपुरात दाखल झाले. दर्शनासाठी अठरा ते वीस तासांचा वेळ लागतोय. तिसरी बातमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे भारतात दाखल, मुंबई विमानतळाहून साताऱ्यासाठी रवाना, एकोणीस जुलैला होणार भव्य कार्यक्रम. बातमी आहे पावसासंदर्भातील. राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. गेल्या आठवड्याभरापासूनच राज्यात मुसळधार पाऊस सुरू आहे, तर आजही पावसाचा जोर कायम राहणार असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. चीनची आता पीओकेवर नजर, तेरा हजार उंचीवर बनवला लष्करी तळ, सॅटेलाइट फोटोचा दावा. समुद्रात बुडाला ऑइल टँकर, भीषण अपघात, तेरा भारतीयांसह चौदा जण बेपत्ता. गडचिरोलीतील तीन वर्षानंतर मोठी कारवाई, बारा नक्षलवाद्यांचा खात्मा, दोन पोलीस जखमी, पोलिसांना एकावन्न लाखांचे बक्षीस जाहीर, सत्तर नक्षलवादी राहिले असल्याचा दावा. मुंबईत मुसळधार पाऊस, रत्नागिरीला आज रेड अलर्ट. कोल्हापुरामध्ये एकोणीस जुलैला बंदीची हाक, हिंदू समाजाचा इशारा. मुंबईतील रील स्टार अन्वीचा धबधब्याजवळ तोल जाऊन मृत्यू, रायगडमधील घटना. विदर्भामध्ये आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे. नागपूर प्रादेशिक हवामान विभागाचा हा अलर्ट देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने पूर्व विदर्भाला पावसाचा जोर कायम वाढणार आहे. कोयनानगर परिसरात दोन पॉईंट आठ रिश्टर भूकंपाचा सौम्य धक्का, कोणतीही प्रकारची हानी झालेली नाही. विशाळगडावरील हिंसाचार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनामा द्यावा, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची मागणी. जरांगेंनी उपोषण करण्यापेक्षा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढाव्यात, वंचित अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांचा सल्ला. विशाळगडावरून तणाव, पाचशे जणांवर गुन्हे दाखल.